कामगार संख्या 10 पेक्षा कमी किंवा अधिक असलेल्या सगळ्या आस्थापनं किंवा दुकानांकरता देवनागरी लिपीत मराठी भाषेमध्ये नामफलक प्रदर्शित करणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. दरम्यान व्यापारी संघटनांनी या निर्णयाबाबत हरकत व्यक्त केलेली आहे. हा निर्णय दुकान मालकांच्या विरोधात असल्याचं व्यापारी असोसिएशनचे वीरेन शहा यांनी म्हटलंय.
Marathi Signboard हम रखते हैं, मराठी लैंग्वेज का हम महाराष्ट्र में रहते उसका रिस्पेक्ट करते हैं, लेकिन उसके साथ साथ में अगर दूसरी कोई लैंग्वेज में, अंग्रेजी में हो और अंग्रेजी में बड़ा हो तो वो हमें रखने का हमारा अधिकार है. तो उसी के ऊपर बॉम्बे हाई कोर्ट ने स्टे ऑर्डर दिया गया था. हम मुंबई में रहते हैं, मुंबई कॉस्मोपॉलिटन सिटी है, यहाँ पे हर एक किस्म के लोग आते हैं और ऐसे टाइम में जहाँ पेंडेमिक का दौरान में दुकानदारों को काफ़ी सारे नुकसान हुआ है, 2 साल तक उनको रेंट नहीं भर पाए, लोगों को पगार नहीं दे पाए, ऐसे समय में इस प्रकार का असेंबली में बिल लाना तो ये दुकानदारों के अगेंस्ट में हो जाएगा. तो सरकार से हमारा गुजारिश है कि दुकानदारों को ये वोट बैंक पॉलिटिक्स से दूर रखा जाए.
व्यापारी संघटनांकडून निर्णयाला विरोध होत असल्याबद्दल संजय राऊतांना विचारण्यात आलं. संजय राऊत यांनी याला विरोध केला तर त्यांना सरळ करू असं ते म्हणालेले आहेत. तुम्हाला मुंबईत राहायचं आहे, महाराष्ट्रात राहायचं आहे हे विसरू नका. तुम्हाला इथे राहायचं आहे, व्यापार करायचा आहे, हे काही व्यक्तिगत किंवा राजकीय भांडण नाहीये, अशा शब्दांमध्ये संजय राऊतांनी सुनावलेलं आहे.
हे प्रत्येक राज्याचा त्या त्या तामिळ असेल, बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, बंगाल असेल, पंजाब असेल, महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, हा त्या त्या राज्याचा अधिकार आहे, त्या त्या भाषेचा अधिकार आहे. त्याच्यामुळे विरोध कसला करताय तुम्ही? तुम्हाला मुंबईत राहायचं आहे, महाराष्ट्रात राहायचं आहे, विसरू नका. तुम्हाला इथे व्यापार करायचा आहे, धंदा करायचा आहे. हा काय व्यक्तिगत किंवा राजकीय भांडण नाही आहे कोणाचं. करणार नाही म्हणजे काय?
दरम्यान राज्य सरकारच्या मराठी पाट्यांच्या निर्णयानंतर पुण्यातील दुकानांवर मराठी पाट्या आहेत का, त्यांची संख्या किती आहे, याविषयीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांनी.
मुंबई आणि महाराष्ट्रात दुकानांवरील व्यावसायिक पाट्या ज्या आहेत त्या मराठीमध्ये असाव्यात असा निर्णय काल कॅबिनेटनं घेतला. त्यानंतर या निर्णयावरती एकच चर्चा सुरू झाली आहे. गेले कित्येक वर्ष महाराष्ट्रामध्ये दुकानांच्या पाट्या या मराठीत असाव्यात म्हणून आंदोलनं झाली, अगदी न्यायालयीन वादविवाद झाले, कोर्टामध्ये सुद्धा ही प्रकरणं गेलीत. पुण्यातल्या मध्यवर्ती पेठांमध्ये असलेल्या व्यावसायिक आस्थापनांची अनेक ठिकाणी मराठीमध्ये नावं जी आहेत ती पाहायला मिळतात. लक्ष्मी रोड जो पुण्यातल्या सगळ्यात मोठी बाजारपेठ समजली जाते, या लक्ष्मी रोडवर साधारण 70% दुकानांवरती मराठीमध्ये पाट्या ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. अगदी तुरळक दुकानं आहेत जिथं नावं ही इंग्रजीमध्ये आहेत किंवा नव्यानं झालेली जी दुकानं आहेत आता त्यांची नावं इंग्रजीमध्ये पाहायला मिळतात. पुण्यातल्या मध्यवर्ती पेठांमध्ये म्हणजे अगदी गुरुवार पेठ असेल, सदाशिवपेठ असेल, नारायणपेठ असेल, या परिसरामध्ये असलेल्या सगळ्या अगदी हॉटेल्सची, दुकानांची, सगळ्यांची नावं ही मराठीमध्ये पाहायला मिळतात. नव्यानं जी दुकानं किंवा हॉटेल्स जी सुरू झालेली आहेत त्यांचीच नावं केवळ इंग्रजीमध्ये पाहायला मिळतात. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती व्यावसायिकांकडून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ज्यांची नावं इंग्रजीमध्ये आहेत त्यांनी ही नावं मराठीत केवळ देवनागरी लिपीमध्ये इंग्रजी शब्द लिहायचे की ते मराठी अर्थाचे शब्द लिहायचे, आणि जर केवळ देवनागरीमध्ये ही नावं लिहायची असतील, एनरिच फॅशन हे जर मराठीमध्ये लिहायचं असेल तर त्यांना मराठी मोठी कशी होणार असाही प्रश्न आहे. अनेक ठिकाणी जी नावं आपण पाहतो किंवा पाट्या ज्या पाहतो इंग्रजी शब्द असतील, मात्र हे इंग्रजी शब्द देवनागरी लिपीमध्ये लिहिलेत, मग त्याला खरंच मराठी पाटी म्हणायचं का? असे अनेक तार्किक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. व्यावसायिकांचे काही आक्षेप नक्की आहेत, मात्र या तार्किक प्रश्नांची उत्तरं या निर्णयामध्ये यानंतर जो कायदा होईल त्याच्यामध्ये लक्षात घेण्यात येतील असा सगळ्यांना प्रश्न आहे. जर ती घेतली नाहीत तर मग या निर्णयाचं नेमकं फलित ते काय असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन अंचाटे सर, वैभव सोनवणे, News18 Lokmat, Pune.
आता एक धक्कादायक बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातून. रेती माफियानं एकाला घरात घुसून विष पाजल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रेती वाहतुकीला विरोध का करतो असं म्हणत युवकाला रेती माफियांनी विष पाजलं. तरुणाची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. जळगाव जामोद पोलिसात रेती माफिया विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. आमचे प्रतिनिधी राहुल खंडारे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. राहुल, आतापर्यंत रस्त्यांवर अशा प्रकारचे हल्ले रेती माफियांकडून, वाळू माफियांकडून होत होते. आता तर घरात घुसून एखाद्याला विष पाजणं हा तर फारच गंभीर प्रकार आहे.
सुवर्ण, अतिशय धक्कादायक हा प्रकार म्हणावा लागेल. जळगाव जामोद हद्दीमध्ये जर का आपण बघितलं तर रेती माफियांचा हैदोस त्या ठिकाणी पाहावयास मिळतोय. दिवस रात्र रेतीची जी वाहतूक आहे ती अवैध वाहतूक त्या ठिकाणी जोमाने सुरू होती. जोमाने सुरू असताना गोळेगाव येथील एका युवकाने घरासमोरून रेतीचं वाहने नेऊ नका, त्याच्यामुळे धुळीचा त्रास होतो अशा प्रकारची त्या ठिकाणी रेती माफियांना विचारणा केली आणि रेतीची जी वाहतूक आहे ती रोखण्याचा प्रयत्न केला. त्यावर रेती माफियांनी चक्क त्या युवकाच्या घरामध्ये जाऊन त्या युवकाला विष पाजून जीव मारण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. त्या युवकाला विष दिल्यानंतर त्या युवकाची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे. त्याला उपचारार्थ खामगाव येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी देखील हे प्रकरण अतिशय गंभीर घेऊन त्या तीनही रेती माफिया विरोधात त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. विशेष म्हणजे आपण जर का बघितलं,
पण राहुल, वाळू माफिया किंवा रेती माफियांचे जे नेक्सस आहे त्यांच्या विरोधात कठोर कारवाई होत नाही, ते नेक्सस तोडलं जात नाही, म्हणून हा माज दिवसेंदिवस वाढतोय असं म्हणायचं का?
नक्कीच याला आपण म्हणू शकतोय, कारण की महसूल प्रशासनाचं या ठिकाणी असभ्य असं दुर्लक्ष होत आहे. दिवस रात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रेतीची अवैध वाहतूक होत असताना देखील स्थानिक तहसीलदार असतील, स्थानिक उपविभागीय असतील, अधिकारी असतील, यांचं पूर्णपणे त्या ठिकाणी दुर्लक्ष आहे. आणि काही प्रमाणात या ठिकाणी आपण जर का बघितलं तर राजकीय पाठबळ देखील या रेती माफियांना मिळत असल्यामुळं त्यांची एवढी राजरोसपणे या ठिकाणी वाहतूक सुरू आहे असंही आपण याला म्हणू शकतोय. सुवर्णा.
राजरोसपणे वाळू माफिया आपलं काम करतात आणि अक्षम्य दुर्लक्ष याकडे सगळ्या प्रशासकीय यंत्रणांचं होतं, त्यामुळे हे प्रकार वाढत चाललेत. राहुल, धन्यवाद आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. अजून काही महत्त्वाच्या घडामोडींकडे वळूया. एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.